आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
E V एममुळं या देशाची लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि त्याला जिम्मेदार हे विद्यमान केंद्र आणि राज्य सरकार बनू पाहत आहे. त्याला ते आमच्याबद्दल आमची ई व्ही एम हॅक करता येतं. I am also the engineer, I know that. E V M hack करता येतं, सर्व हॅक करता येतं, प्लेन हॅक करता येतं, फ्लॅग हँकर हॅक करता येतं, हे करता येत नाही का? त्यामुळं लोकशाही जर जिवंतच ठेवायची असेल तर त्यांनी काय करावं, बॅलेटच्या माध्यमातून लोकशाही आणावी. आम्ही त्यांचं स्वागत करू, केंद्राचं आणि राज्याचं. माजी मुख्य निवडणूक अधिकारी सत्यनीला ना ना नीला नारायण या इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया महाराष्ट्राच्या कमिशनर होत्या. त्यांच्या बोलण्याला अर्थ आहे आणि त्या साऱ्या सुरतवरूनच बॅगा का आल्या? सातारा जिल्ह्यामध्ये एकच मतदान एका तीन उमेदवाराला समान मतदान कसं पडतं? हे काय भानगड आहे? गौड बंगाल आहे. लोकशाहीच्या चारही स्तंभ, मीडिया सुद्धा त्यांचा आहे, इंडस्ट्रियल फॅक्टरी सुद्धा त्यांच्या आहेत. त्यामुळे या चारही स्तंभावर जर त्यांचं अधिराज्य असेल तर ही लोकशाही नाही. It is not democracy. ह्याला डेमोक्रॉसी म्हणताच येणार नाही. त्यामुळं आम्ही ई व्ही एम बॅन झालं पाहिजे ही आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाची देशभर मागणी घेऊन आम्ही जाणार आहे राज्या राज्यात.